घरोघरी मातीच्या चुली ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या मालिकेचा प्रोमो बघूयात. पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुम्हाला हा प्रोमो कसा वाटला आणि कोणत्या मालिकेचा प्रोमो तुम्हाला बघायचा आहे ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इकडे सुमित्रा ही ऋषिकेशला म्हणू लागते की तुझ्या मनामध्ये फक्त आतापर्यंत संशय होता ती आई असल्याचा. आता जर DNA report आले तर सर्व काही सिद्ध होईल आणि माझा मुलगा माझा नाही राहणार, असं म्हणतच सुमित्रा ही खूप रडू लागते. ऋषिकेशला सांगू लागते आणि रडू लागते. पण ऋषिकेश मात्र गपचूपणे सर्व काही ऐकून घेत असतो. तर DNA report नेमके काय येतील याच विचाराने ऋषिकेश बसलेला असतो. तर इकडे देवघरामध्ये जानकी असते. जानकी लगेच सुमित्रा आली की जानकी म्हणत असते, आई तुम्ही आलात, मी तुम्हाला शोधत होते, नमस्कार करते, असं म्हणत लगेच सुमित्रा ही रागाने म्हणू लागते, एक मिनिट थांब, माझी तू कोणीच नाही आहेस, जोपर्यंत DNA test येत नाही तोपर्यंत माझी तू कोणीच लागत नाही आणि मला तुझ्याशी बोलायचंसुद्धा नाही, असं म्हणतच लगेच सुमित्रा ही जानकीला तटक तुटक बोलत असते आणि तिच्याशी नीट बोलत नसते. असं म्हणतच लगेच जानकीला मात्र खूप वाईट वाटलेलं असतं. पण जानकीला मात्र सुमित्राचं बोलणं खूपच वाईट वाटलेलं असतं. तर इकडे ऋषिकेशला जानकी सांगत असते, हा सर्व काही ऐश्वर्याचा डाव आहे मला वाईट ठरवण्यासाठी आणि आता बघाच जसा तिने डाव तिचाच डाव तिच्यावर कसा उलटवते ते, असं ऋषिकेशला जानकीही बोलत असते आणि सांगत असते. तर खरंच रिपोर्ट काय येतील हे बघणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा खरंच जानकीला कळेल का खरं काय आहे ते. तर इकडे मात्र लता म्हणजे जी पार्वती बनून आलेली असते बाई, ती लता ती घरातून पळून गेलेली असते. तर इकडे सारंगला हे कळतं. सारंग धावतच हा ऐश्वर्याकडे येतो. ऐश्वर्या मात्र आरामात कॉफी पीत बसलेली असते. सारंग धावतच दरवाजा लावतो आणि म्हणू लागतो, अहो ऐश्वर्या तुम्ही असं का बसलात? तर लगेच सारंग हा ऐश्वर्याला सांगू लागतो, जी बाई पार्वती बनून आली होती म्हणजेच लता, ती घरातून पळून गेली. हे ऐकून ऐश्वर्याच्या तर पायाखालची जमीनच सरकते. ऐश्वर्याला काय करावं काहीच कळत नसतं. खरंच पार्वती घरामधून पळून गेली असेल का, की घरामध्येच कुठेतरी असेल, की सर्व काही सत्य बाहेर येणार, हे बघणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर चला मग आपण बघूयात ऐश्वर्याचं आता समोर काय होणार आणि जानकीचं लहानपण म्हणजेच बालपण कसं उघडकीला येणार. पण त्याआधी चॅनलला लगेच आपल्या सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला नक्की.